laxmichya pavlaniच्या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे कला ही तिच्या विचारात असते की काजलचं असं कसं काय अचानकच लग्न ठरलं म्हणून. तर अद्वैत हा तिला कॉम्प्लिमेंट देत असतो की आज तू खूप छान दिसत होतीस आणि जागरण गोंधळाचा जो कार्यक्रम होता तो खूप छान झाला ना. तेव्हा कला हो म्हणूनच फक्त असं उत्तर देते. अद्वैतला काही कळत नाही. अद्वैतला फक्त मनात एकच विचार येतो की हिचे असे कसे मूड स्विंग्स आहेत हे तर काही कळतच नाहीत, ही अशी कशी वागते, हिची हिच्यावरती चिडलो तरीही रागवते आणि हिला नीट कॉम्प्लिमेंट दिले तरीसुद्धा ही काहीच रिॲक्ट करत नाही, हिला काही बोलायलाच नको, जाऊ दे मरू दे तिकडे असं म्हणून तो ठीक आहे गुड नाईट असं म्हणून तो झोपून जातो. इथे कला ही मात्र काजलच्याच विचारात असते. तिला असं वाटतं की काजलचं नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, नाहीतर अचानकच कसं काय तिचं लग्न ठरवलं, असं अचानकच तडकाफडकी निर्णय घेतला. त्यावरच ती लगेचच तिच्या आईला फोन लावते की नेमकं काय प्रॉब्लेम झाला आहे घरी ते. तर तिचे आई जी आहे तो तिचा कॉल हा उचलत नाही. तिला आणखीन टेन्शन येतं की नेमकं काय झालं आहे ते. त्यासोबतच तिला हे सुद्धा कळतं की जागरण गोंधळ झालं तेव्हा नेमकं काय घडत होतं ते. तेव्हा इकडे जी कला आहे तिचं डोकं दुखू लागतं, तिला कळतच नाही. तिला असं वाटतं की ती सगळ्या गोष्टी ह्या हँडल करू शकेल, पण तिच्याकडून कुठल्याच गोष्टी ह्या नीट हँडल होत नाहीत, कारण की तिला आता सगळ्याच गोष्टींचा उलगडा करायचा असतो. त्यासोबतच इकडे जी कला आहे तिला माहिती असतं की नेमकं काय झालं आहे ते. काजलच्या लाईफमध्ये पण प्रॉब्लेम झालेत आणि त्यासोबतच या घरी पण सगळ्यांचे प्रॉब्लेम चालू आहेत. त्यासोबतच इकडे कला ठरवून टाकते की आता काहीही झालं तरी मला करावंच लागेल. त्यासोबतच ती ठरवते आधी इकडचं बघते मग तिकडे लक्ष देते. इकडे दुसऱ्या दिवशी पहाटे सकाळी सगळेजण एकत्र ब्रेकफास्ट करत असतात. कलासुद्धा ही ब्रेकफास्ट करत असते. त्यासोबतच तिकडे आबा बसलेले असतात. आबा हे अद्वैतला विचारतात, मग अद्वैत आज काय पाडव्याचं स्पेशल म्हणून तू कलाला गिफ्ट देणार आहेस ना? तेवढ्यातच कला म्हणते की हो, की अद्वैत हा मला पाडव्याचं छान असं गिफ्ट देणार आहे. तेव्हा अद्वैतला कळत नाही. अद्वैत हा टेन्शनमध्ये येतो. त्यासोबतच म्हणतो की आता हिला काय गिफ्ट द्यायचं. तेव्हा लगेचच तिकडे बाजूला उभे असलेले सरोज आणि त्यासोबतच रजनी दोघेही अद्वैतला विचारतात की तू सांग बरं कलाला नेमकं काय आवडतं ते. तेव्हा इकडे जो अद्वैत आहे तो विचारत असतो आणि त्याला कळतच नाही की कलाला काय आवडतं. कला ही अद्वैतकडे पाहत असते आणि बघत असते की काय आवडतं. तेव्हा लगेचच अद्वैत म्हणतो की कलाला फटाके आवडतात, कारण ती चिडली तर ती एकदमच फटाक्यासारखी फुटून जाते. तेव्हा सगळेजण हे मात्र हसत असतात. कला पण ही चिडते मस्करीत आणि त्यासोबतच अद्वैतला फटका देते. इथे ही जी आबा आहे ते त्यांची मस्ती हे पाहतच असतात. इथे जी कला आहे ती मात्र अद्वैतला म्हणते की मला घरचे सगळे हे एकत्र राहावे, सगळ्या गोष्टी ह्या छान व्हावा, हेच मला पाडव्याचं गिफ्ट हवं आहे. त्यासोबतच इकडे सगळेजणं एकत्र मिळून हे कलाचं कौतुक करतात. त्यासोबतच आबा हे रजनीला म्हणत असतात की जा बरं बाहेर. इथे रोहिणी जी आहे ती चिडलेली असती. तिला असं वाटतं की सगळ्यांना फक्त अद्वैत आणि त्यासोबतच कलाचंच कौतुक आहे. तर इकडे जो कला आहे ती तर मात्र म्हणते की ताईने काहीच खाल्लेलं नाही आहे. तर आबा हे रजनीला म्हणतात की जा, तिला जाऊन नाश्ता देऊन ये, ती बाहेरच आहे. तर कला ठरवते की मी बाहेर जाते आणि तिला नाश्ता देऊन येते, कारण की जर मी बाहेर गेले तिला नाश्ता दिला तर मला तिच्याशी बोलतासुद्धा येईल की काजलचं लग्नाबद्दल काय ठरलं आहे ते. तेव्हा इकडे जी कला आहे ती नैना नैनासाठी बाहेर नाश्ता घेऊन जाते. इथे बाहेर नैना जी असते तिला प्रचंड भूक लागलेली असते. तिला असं वाटतं की तिला कोणतरी खायला घेऊन यावं. इतक्यातच ती कलाला पाहते आणि तिकडे असलेल्या खुर्चीवर बसून नाटकं चालू करते. ती म्हणते की मला काहीही करून माझा नवरा पाहिजे माझ्याजवळ, मला माझा नवरा हवा आहे म्हणून तुमच्या सगळ्यांचेला काहीच फरक नाही पडत आहे. मी इथे उपाशी असले, माझा नवरा हा घरापासून लांब असला तरीसुद्धा तुम्हाला काहीच फरक नाही पडत. इथे जो अद्वैत आहे तो तर नैनाची सगळी नाटके हे पाहतच असतो. इथे नैना जी आहे ती कलाला ओरडते, तिला म्हणते की काय चाललं आहे हे म्हणून. तेव्हा इकडे नैना म्हणते की तुम्हा सगळ्यांना कसलीच काळजी नाही, तुम्हा चांदेकरांवरती जो श्राप आहे तो जास्त वाढेल, कारण की आज मी ह्या घरासमोर स्वतःच आत्महत्या करणार आहे. जर माझा नवरा हा इकडे आला नाही तर एक सुहासिनी तुमच्या घरासमोर आत्महत्या करीन, या गोष्टीचा पण तुम्हाला शाप लागेल आणि चांदेकरांची जी पिढी आहे ती कधीच पुढे वाढणार नाही, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. त्यासोबतच आबा जे आहे ते तिचं जे शाप आहे ते ऐकून घाबरतात. इकडे रोहिणीला तिचे सगळे नाटकं जे असतात ते माहिती असतात. रोहिणी काहीच बोलत नाही. कला मात्र तिला म्हणते की ताई तू उगीचच अजून जास्त वाढवू नकोस गोष्टी, शांत राहा आणि तू घरात चल. आणि त्यासोबतच राहुल हा नाही येणार आहे घरात हे मात्र ठरलेलं आहे. त्यासोबतच नैना म्हणते की अजिबातच नाही, मला काहीही जरी झालं तरी राहुल यायला हवा आहे. आज पाडव्याच्या दिवशी तुम्ही सग तू आणि त्यासोबतच एकत्र मिळून पाडवा साजरी करणार आणि माझं काय, माझ्या नवऱ्याला तुम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून माझ्यापासून लांब ठेवलं आहे. ह्या गोष्टीचा शाप मी तुमच्या अख्ख्या पूर्ण चांदेकरांना देईल, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. हे ऐकून आबांना धक्का बसतो. आभा हे खूपच जास्त शॉक होतात, त्यांना हे व्हायला नको होतं. इकडे जी नैना आहे ती पूर्ण चांदेकरांना शाप देते की तुमची जी पिढी आहे ती अजिबातच पुढे वळणार नाही आणि त्यासोबतच तुमच्या घरावरती जो शाप आहे तो शाप अजून सात पिढ्या अजूनच चालत राहील. इनफॅक्ट सात पिढ्या काही तर तो ह्या पिढीनंतरच बंद होऊन जाईल आणि चालणारच नाही. हे सगळे शाप मात्र नैना ही देत असते आणि म्हणते की जर राहुल इकडे आला नाही तर मी इकडेच माझा जीव देईल, एक सुहासनी तुमच्या घरासमोर जीव देईल, या गोष्टीची तुम्हाला लाज वाटली पाहिजे. म्हणूनच तुम्ही मला माहिती नाही, मी तुम्हाला शेवटचं ऑप्शन देते आहे, तुम्हीच मला सांगा की तुम्ही राहुलला बोलवताय की मी माझा इकडे जीव देऊ म्हणून. तर इकडे जी नैना आहे ती तर शांत बसते आणि त्यासोबतच ती त्यांची वाट पाहत असते की आता ते लोकं काय बोलतायत ते. तेव्हा जी कला आहे ती बोलायला लागते की काहीही झालं तरीसुद्धा राहुल इकडे येणार नाही. तर इतक्यातच आबा हे सगळ्यांना सांगतात की नाही नाही नको, एकतर राहुल इकडे आल्याला चालेल पण हा जो श्राप आहे तो लागल्याला नको, कारण की जो श्राप लागला तर चांदेकरांच्या अजून पिढ्यांना त्रास होईल, त्यापेक्षा राहुल इकडे आल्याला चांगला आहे. मी हवं तर स्वतःहून राहुलला फोन करून बोलवतो. तेव्हा आबा जे आहेत ते स्वतः राहुलला कॉल करतात आणि राहुलला म्हणतात की राहुल कुठं आहेस तू, ताबडतोब घरा घरी ये म्हणून, असं म्हणून ते बोलवतात. इकडे रोहिणी आणि त्यासोबतच नैना या दोघांच्याही मनासारखं सगळ्या गोष्टी झालेल्या असतात. त्यासोबतच इकडे जी कला आहे तिला ही गोष्ट अजिबातच आवडलेली नसते. रजनी पण शॉक होते की खरंच आता राहुल हा घरी येणार आहे. कलाच्या मनाविरुद्ध गोष्टी झालेली असते, कारण की तिला ही गोष्ट पटलेली नसते. अद्वैतला माहिती असतं की कलाला ही गोष्ट पटलेली नाही म्हणून, पण तरीसुद्धा त्यात आता तो काहीच करू शकला नसतो. इकडे दुसरीकडे काजल ही घरी असते आणि विचारत असते तिच्यात की आता काय करायचं ते म्हणून. तेव्हा इकडे जी कला आहे तिचा राग हा वाढलेला असतो. त्या इकडे दुसरीकडे काजल जी असते तिच्या मनात तीच गोष्ट फिरत असते, जो तिचा होणारा नवरा असतो तो कसा तिला भेटायसाठी आलेला असतो. अचानकच इकडे बाबा कॉलवरती बाहेर बोलत असतात. तिचा होणारा जो नवरा असतो तो दिवाळीसाठी तिकडे तिला फराळ द्यायला आला असतो. इकडे बाबा म्हणतात की तुम्ही इकडे कसं काय? तेव्हा तो म्हणतो की दिवाळी आहे म्हणून मी फराळ द्यायला आलो आहे. काजल कुठे? मी तिला स्वतःहून माझ्या हाताने फराळ देतो.
तुम्ही प्लीज काजलला बोलून आणता का? इतक्यातच बाबा हे लगेचच बाहेर जातात आणि काजलला बोलून आणतात. काजलला म्हणतात की काजल, तुझा जो होणारा नवरा आहे तो तुला भेटायला आलाय, जा पाच मिनटं त्यांच्याशी भेट आणि लगेचच आतमध्ये ये, हवं तर मी बाहेर इथेच आतमध्ये थांबलो आहे, असे म्हणून तो जो आहे तो बाहेर निघून जातो. इकडे जी काजल आहे ती बाहेर येते आणि त्यासोबतच तिचा जो होणारा नवरा आहे तो तुला खूपच घाण आणि विचित्र पद्धतीने पाहत असतो. तो तुला म्हणतो की तू ड्रेसमध्ये पण छान दिसतेस, अशी पण छान दिसतेस, मला तर असं झालं आहे की तू कधी माझी होणार आहेस, ते आपलं कधी लग्न होणार आहे, असं म्हणून तो तिला बोलत असतो. इकडे तो तिला फराळ देतो आणि म्हणतो की हे बघ, मी तुझ्यासाठी फराळ आणला आहे, चकली, करंजी, चिवडा वगैरे लाडू, तर हे घे दिवाळीचा फराळ, असं म्हणून काजल तो फराळ घेते आणि त्यासोबतच म्हणते की पुढच्या वर्षी दिवाळीला आपण दोघेही एकत्र असू, तू मला उठणं लावशील, आंघोळ घालशील, या गोष्टीची मी वाट बघतोय, असं म्हणून तो तिला हॅपी दिवाळी म्हणतो आणि त्यासोबतच तिकडून तो निघून जातो. इकडे जे बाबा असतात ते पण म्हणतात की मी आलोच म्हणून, माझं जरा एक बाहेर काम आहे, असं म्हणून ते तिथून निघून जातात. त्यासोबतच इकडे जी काजल आहे ती आता घरामध्ये येते आणि दार लावून घेते. तिला असं वाटतं की खरंच त्यांचं काय प्रॉब्लेम आहे त्या माणसाचा, तो माणूस असा विचित्र का वागतो म्हणून. त्यासोबतच इकडे जेव्हा ती आतमध्ये असते, दार ठोकायचे आवाज येत असतात. दार ठोकायचा जेव्हा आवाज येतो तेव्हा काजल प्रचंड घाबरते. तिला असं वाटतं की तो माणूस पुन्हा एकदा आला की काय, जर हा परत आला असेल घरात तर कोणीच नाही, त्याने काय केलं तर माझं काय होईल, असं म्हणून ती विचारत असते. त्यासोबतच इकडे जी काजल आहे तिला आता भीती वाटते दार उघडायची, ती अजिबातच दार उघडत नाही. तिला खूपच टेन्शन येतं, टेन्शनच्या ह्याने तिला घाम येतो. इतक्यातच बाहेरून तिला का गुंड्या असा आवाज येतो. तिला गुंड्या आवाज आला, तिला कळतं की कलाताई आहे म्हणून लगेचच जाऊन ती दार उघडते. तिची कलाताई म्हणते की काय गं गुंड्या, एवढा उशीर कसा काय झाला? तेव्हा ती म्हणते की तसं नाही, मी काम करत होते, मग तोंड धुवायला गेले आणि आता बाहेर आले म्हणूनच लेट झालं मला. त्यासोबतच इकडे काजल जी आहे ती तिच्या ताईला पाणी देते आणि कलाही बसते. त्यासोबतच ती लगेचच म्हणते की मी तुझ्यासाठी चहा टाकते म्हणून. तेव्हा कला जी आहे ती तिला थांबवते. तिला म्हणते की तू लग्न करतेस का, असं म्हणून ती तिला प्रश्न विचारते. त्यावर ती हो म्हणते आणि म्हणते की हो, खरं तर आईने मुलगा पाहिला आहे म्हणूनच मला लग्न करावं लागतं आहे. त्यावरती कला तिला विचारते की ह्या लग्नासाठी तू तयार आहेस का म्हणून. तेव्हा कलाला ती म्हणते की हो, मी लग्नाला तयार आहे म्हणून. त्यासोबतच ती म्हणते की अगं तुला कळतं आहे का, लग्न हा किती मोठा विषय आहे आणि त्याच्यावरती तू इतक्या पटकन एवढे डिसिजन्स घेतलेत, तुला कळतं आहे का हे कसं आहे, कोण मुलगा आहे, कुठला मुलगा आहे, हे तर तुम्ही मला साधं सांगितलं पण नाही, तुम्ही मला साधं कळवलं पण नाही की कोण आहे ते. त्यासोबतच इकडे ती म्हणते खरं तर मला लग्नच करायचं नव्हतं, मला आयुष्यभर माझ्या आईबाबांसोबत राहायचं होतं, त्यांना सांभाळायचं होतं, पण अचानकच आयुष्यात हा सोहम आला आणि सगळ्या गोष्टी या बदलून गेल्या, असं म्हणून ती तिच्याच विचारात अडकून जाते. इकडे जी कला आहे ती तिला समजवायचा प्रयत्न करायला जाते, इतक्यातच म्हणते की थांब मी तुझ्यासाठी चहा टाकतो म्हणून ती तिथून निघायला जाते. त्यासोबतच कला जी आहे ती तिला विचारते की अगं पण सोहमचं काय? तेव्हा ती म्हणते की सोहमचं सोहमचं काहीच नाही, सोहमला आता मी माझ्या आयुष्यातून काढून टाकलं आहे, त्याला माझा आणि मला त्याचा काहीच संबंध नाही आहे. त्यासोबतच कला ही तिला समजवते की हे बघ गुंड्या, लग्न ही एक नाजूक गोष्ट असते, ती गोष्ट ती आपण नीट सांभाळून आणि विचार करून घ्यायला हवी, त्याच्यावरती आपण कुठलीही घाई करायची नाही. त्यासोबतच ती तिला सांगते की मला माहिती आहे ताई, तुझं म्हणणं मला पटतं आहे, पण त्याच्यावरती मी काहीच करू शकत नाही. आईने स्वतःच्या मर्जीने तो मुलगा पाहिला आहे आणि त्याच्यासोबत माझं लग्न ठरवलं आहे. त्यासोबतच ती तिला विचारते की तू फक्त मला सांग की तुला तो मुलगा पसंत आहे का म्हणून. तेव्हा ती म्हणते की हो, मला तो मुलगा पसंत आहे आणि मी करेल त्याच्याशी लग्न. त्यासोबतच इकडे जी कला आहे ती मात्र तिच्या मनातच विचार करून म्हणते की गुंड्या, मला माहिती आहे की तुझ्या मनामध्ये काय चालू आहे ते, आईच्या जबरदस्तीमुळे तुला हे लग्न करावं लागतं आहे, पण थांब तू जरा, मी सगळ्या गोष्टी ह्या नीट करेन, फक्त आधी चांदेकरांच्या घराचं सगळं संकट हे टळू दे, म्हणजे मी लगेचच तुझ्यावरती येईल. इथे सगळ्या गोष्टी ह्या ती तिच्या मनाशी बोलत असते. लगेचच ती आतमध्ये काजलला घेऊन बसते, तिला म्हणते की हे बघ, मी तुझी मोठी बहीण आहे, मी नेहमी तुझ्यासोबत तुझ्याबरोबर उभी आहे, तुला कुठल्याही गोष्टीची अडचण आली तू मला सांग, मी लगेचच त्या गोष्टी करते, असं म्हणून ती तिला सांगते. त्यासोबतच इकडे जी काजल आहे ती इमोशनल होते आणि लगेचच कलाला मिठी मारते. त्यासोबतच तिला माहिती असतं की काजलच्या मनामध्ये खूप गोष्टी भरलेल्या आहेत ते. तर इकडे जी कला आहे ती पाडव्याची तयारी करत असते आणि त्यासोबतच तिच्या मनामध्ये सतत काजलचाच विचार येत असतो की नेमकं काजलच्या मनामध्ये काय चाललं आहे आणि काय नाही ते. मला काहीही केलं तरी काजलला या संकटांपासून लांब करायचं आहे. मला काहीही झालं तरी काजलच्या जी प्रॉब्लेम आहे ती सॉल्व्ह करायला लागेल, पण त्याआधी मला काहीही करून चांदेकरांवरती असलेला जो शाप आहे तो सोडवायला लागेल, कारण की त्यांचा श्राप हा माझ्यासाठी पहिला आणि महत्त्वाचा आहे. इतक्यातच अद्वैत हा खोलीमध्ये येतो आणि तो फोनवरती बोलत असतो. कलाला असं वाटलं की अद्वैतला जाऊन सगळ्या गोष्टी ह्या सांगायला हव्या. अद्वैतचा कॉल जसा होतो लगेचच कला जी आहे ती अद्वैतशी बोलते. अद्वैतला सांगते की चांदेकर, काही झालं तरी आपल्याला या घरावरती जो पडला श्राप आहे तो दूर करायलाच हवा. जर आपल्याला आपले संसार हे नीट मार्गी लावायचे असतील तर आपल्याला आपल्या मागच्या गेलेल्या पिढ्यांचे जे संसार आहे ते ठीक करावे लागतील. आपल्याला खरं तर Saroj madam, Rajani madam, Rohini madam ह्या सगळ्यांचे संसार आहेत आधी ते मार्गी लावावे लागतील. तर मला असं वाटतं की पहिलं आपण सरोज मॅडमपासून सुरुवात करूया. मला तर असं वाटतं की बाबांनी हे पुन्हा घरी यायला हवं. हे ऐकून जेव्हा अद्वैत ऐकतो की कला बाबांचं नाव घेते त्याला खूप राग येतो. त्याला असं तो लगेचच कलावरती चिडतो आणि तिला म्हणतो की तुला काही अक्कल आहे का? जो माणूस स्वतः हे घर सोडून गेला आहे आणि स्वतः बायकोला आणि मुलाला सोडून गेला आहे त्या माणसाला परत घरी आणायचा विचारसुद्धा तुझ्या मनामध्ये कसा येतो? मी माझ्या आईला पाहिलं आहे की ती किती त्रासातून गेली आहे आणि कसं तिने एकटेपणा हा स्वतः झेलला आहे. मी स्वतःहून माझ्या आईला पाहिलं आहे, तू नव्हतीस तिकडे बघायला की नेमकं तिला किती त्रास झाला आहे ते. त्यासोबतच कला जी आहे ती त्याला म्हणते की हो, मी तुझ्या सगळ्या गोष्टी ह्या समजू शकते, पण मात्र एक गोष्ट तू समजून घे की की त्या माणसाला घरात आणायचा पुन्हा एकदा विचारसुद्धा करू नकोस, कारण की मला तो व्यक्ती माझ्या घरामध्ये काय माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा नको आहे. म्हणूनच त्याला तू लांबच ठेव आणि आईच्या आयुष्यामध्ये त्याला आणायचा विचार पण करू नको. तेव्हा कला म्हणते पण तू विचार कर ना, त्याला जर आयुष्यात आणलं त्यांच्या तर किती बदल होतील. तर अद्वैत हा म्हणतो की अजिबातच नाही खरे, तू ह्या गोष्टींचा विचारसुद्धा करू नकोस, कारण की मला ते अजिबातच चालणार नाही आहे असं म्हणून ते त्याला सांगते. त्यासोबतच इकडे ती त्याला समजवायचा प्रयत्न करते तेव्हा अद्वैत हा तिचं काही एक ऐकून घेत नाही. त्याला खूपच राग आलेला असतो, म्हणूनच तो खोलीच्या बाहेर निघून जातो आणि त्यासोबतच इकडे आजचा भाग संपून जातो.